वर्ग तिसरी विषय मराठी पाठ चार पाणी किती खोल महेश कडबा चौघळत उभी आहे तिचा नातू रेडकू तिच्या आजूबाजूला खेळत आहे महेश आता मी खरंच म्हातारी झाले हा कडबा काही चावेना मला रेडकाला हाक मारते अड अरे बाळा माझं एक काम करशील रेडकू हो सांग ना महेश ही कडब्याची पेंडी तेवढी नदी पलीकडच्या कडबा कुट्टीवरून कापून घेऊन ये म्हणजे मला कडबा नीट चघळता येईल रेडकू दे मला पेंडी बांधून एक रिकाम पोत सुद्धा दे कुट्टीसाठी आत्ता कापून घेऊन येतो महेश रेडक्याच्या पाठीवर कडब्याची पेंडी बांधून देते रेडकू उ उर, उड्या मारीत नदी किनाऱ्यावर पोहोचतो रेडकू स्वतःशीच बोलतो नदी तर आली पाण्याचा किती मोठा आवाज येतोय पाणी भरपूर दिसतंय मी जाऊ शकेल का नदी ओलांडून कोणाला विचारावं बरं ते इकडे तिकडे पाहते बैलकाका नदीजवळ चरताना दिसतात त्यांच्याजवळ जाते रेडकू बैलकाका मला नदी कडबा कुट्टीवर जायचं आहे आजीसाठी कडबा कापून घ्यायला पण मी नदीच्या पाण्यातून जाऊ शकेल का नदीत पाणी जास्त दिसतंय मला भीती वाटते बैल अरे काळजी करू नको गुडद्या इतकंच तर पाणी आहे आरामात जाशील रेडकू नदीजवळ परत येते पाण्यात पाय टाकणार तेवढ्या झाडावरची खारुताई त्याला हाक मारते खारुताई अरे वेड्या कुठे चाललास नदीला पाणी जास्त आलाय वाहून जाशील मागे फिर रेडकू खारुताई पाणी जास्त नाहीये असं बैल काकांनी सांगितलंय मला आरामात जाता येईल असं ते म्हणाले खारूताई मुळेच नाही कालच आमची एक मैत्रीण पाण्यातून पलीकडे जाताना वाहून गेली असा वेडेपणा करू नको मागे फिर रेडकू विचारात पडते गोंधळून जाते आणि घरी परत नि यायला निघते घरी लवकर आलेलं पाहून मैस आजी विचारते मैस का रे लगेच परत आलास कुट्टी बंद होती का रेडकू नाही गं आजी मी कुट्टीला गेलोच नाही नदीपासूनच परत फिरलो नदीला पाणी खूप जास्त आलंय महेश अरे असं कसं होईल सकाळीच तर गाढवदादा आला नदी पार करून त्याच्या पोटापर्यंतसुद्धा पाणी नव्हतं असं तो म्हणत होता रडकू अगं मला बैल काका म्हणाले की पाणी कमी आहे पण खारूताईनं सांगितलं की तिची मैत्रीण पाण्यात वाहून गेली मग मी घाबरलो आणि परत आलो मेस अरे नीट विचार कर बेल काका किती आन खारुताई किती बुटकी आणि छोटी मग तिला पाणी जास्त वाटणारच ना पण खारुताई पेक्षा तू किती मोठा आणि उंच आहेस की नाही मग तुला घाबरायचं कारण रेडकू खरंच की आलं माझ्या लक्षात आत्ता घेऊन येतो तुझ्यासाठी कडबा कापून ते उड्या मारत नदीकडे जाते रेडकू स्वतःशीच म्हणतो नदीच्या पाण्यात पाय टाकून खरंच की पाणी फार खोल नाही माझ्या गुडद्याच्या थोडंसं वर आहे मला सहज जाता येईल रेडकू सावकाश नदी पार करते पलीकडच्या कर काठावर पोसतात आनंदाने गाणे म्हणत कडबा दिशेने जाते तर विद्यार्थी आपण या पाठातून काय शिकलो प्रत्येकाचे मत वेगळे असते म्हणजे ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे या पाठातून आपल्याला ही शीख मिळते